कुंभ राशी पूर्ण दुनिया तुमच्यापुढे झुकेल. आज महाशिवरात्री रात्री कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी आजचा महाशिवरात्रीचा दिवस अनंत शक्यता, आध्यात्मिक उन्नती आणि जीवनातील सर्व अडथळ्यांना समाप्त करणारा आहे. आजचा दिवस केवळ उपवास आणि पूजा करण्याचा नसून योग्य उपायांनी तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याची सुवर्णसंधी आहे. विशेषतः कुत्र्याला खाऊ घालणे या उपायामुळे तुमच्यावर शिवकृपेचा अपार वर्षाव होणार आहे. आजचे प्रमुख ग्रहयोग आणि त्याचा प्रभाव. आज चंद्र तुमच्या राशीत असून शनी आणि गुरुच्या विशेष योगामुळे तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव होईल. या ग्रहस्थितीमुळे तुमच्यात आत्मविश्वास, निर्णयक्षमता आणि नेतृत्वगुण जागृत होतील. काही वेळा मानसिक अशांतता जाणवेल, परंतु योग्य उपाय आणि पूजेमुळे त्यावर नियंत्रण मिळवता येईल. शनी चंद्र योग मानसिक शांती व कर्मकेंद्रितता वाढवतो. गुरु मंगळ योग आर्थिक उन्नती आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढवतो. राहूचा प्रभाव गुप्तशत्रू सक्रिय असले तरी उपाय केल्याने त्यांचा त्रास टाळता येईल. कुत्र्याला खाऊ घालणे या उपायाचे गुण आणि त्याचे परिणाम. आज रात्री कुत्र्याला खाऊ घालणे हा उपाय केवळ प्राचीन परंपरेचा भाग नाही, तर त्यामागे खोल आध्यात्मिक आणि ग्रहदोष निवारणाचे रहस्य दडलेले आहे. कुत्रा आणि ज्योतिषशास्त्र. कुत्रा हा यमराजाचा दूत मानला जातो. त्याला अन्न दिल्यास मृत्युभय दूर होतो. राहू आणि केतू या छायाग्रहांच्या नकारात्मक परिणामांपासून संरक्षण मिळते. शनीचा अशुभ प्रभाव कमी होतो, ज्यामुळे न्यायालयीन प्रश्न, सरकारी अडचणी आणि आरोग्य समस्या दूर होतात. कशा प्रकारचे अन्न द्यावे? दूध किंवा दुधात भिजवलेला पाव, विशेषतः पांढऱ्या रंगाचा, गूळ आणि रोटीचा तुकडा, उकडलेले अंडे जर शक्य असेल तर. कुत्र्याला खाऊ घालताना त्याच्याशी प्रेमाने वागा, शिवमंत्राचा जप करा. सिद्ध मंत्र ओम नमः शिवाय अकरा वेळा जप करत अन्न द्या. ओम केतवे नमः, राहू केतू दोष निवारणासाठी. ओम शनैश्चराय नमः, शनिदोष कमी करण्यासाठी. याचे फायदे: अडलेली कामे पूर्ण होतील, मनःशांती मिळेल, घरात सुख समृद्धी नांदेल, प्रवासात यश व सुरक्षितता प्राप्त होईल, गुप्त शत्रूंचे बळ कमी होईल, समाजात प्रतिष्ठा वाढेल आणि संधी सहज प्राप्त होतील. महाशिवरात्री विशेष पूजाविधी. पूजेची वेळ संध्याकाळी सकाळचे सहा वाजून तीस मिनिटे नंतर केलेली पूजा अधिक फलदायी ठरेल. पूजा साहित्य: बेलपत्र तीन पाने असलेले, पांढरे फूल कुंभ राशीसाठी शुभ, दूध, मध, गंगाजल, साखर, तूप यांचा पंचामृत, धूप, दीप, नैवेद्य व बेलफळ. पूजेची पद्धत. एक. प्रथम स्नान करून पवित्र वस्त्रे धारण करा. दोन. घरातील ईशान कोनात उत्तर पूर्व दिशेला स्वच्छ जागी शिवलिंग स्थापन करा किंवा मंदिरात जा. तीन. ओम नमः शिवाय जपत शिवलिंगावर पंचामृत अर्पण करा. चार. बेलपत्रावर आपली मनोकामना लिहा किंवा मनात व्यक्त करा आणि शिवलिंगावर अर्पण करा.
पाच. अकरा वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करा. ओम त्र्यंबक यजामहे सुगंधीय पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीमामृतात. सहा. दीप लावून ओम शिवाय नमहा म्हणत कुटुंबासहित आरती करा. आर्थिक मार्गदर्शन. आजचा दिवस व्यवसायातील नवीन संधी घेऊन येईल. विशेषतः जे कामे दीर्घकाळ प्रलंबित होती ती पूर्ण होतील. जमिनीसंबंधी व्यवहार करताना योग्य कागदपत्र तपासणी करा. कोणत्याही गुंतवणुकीपूर्वी जाणकार व्यक्तींचा सल्ला घ्या. I T, शिक्षण व बके क्षेत्रातील लोकांसाठी पदोन्नतीची शक्यता. व्यापारात नवे करार फायदेशीर ठरतील. खर्चावर नियंत्रण ठेवल्यास बचत होईल. प्रेम आणि कुटुंब जीवन संबंध सुधारण्यासाठी आजचा दिवस योग्य आहे. जोडीदारासोबतचे मतभेद मिटतील. कुटुंबात एखाद्या शुभकार्याचे नियोजन होईल. वृद्ध व्यक्तींचा आशीर्वाद घेणे लाभदायक ठरेल. अविवाहितांसाठी विवाहाचे प्रस्ताव येतील. प्रिय व्यक्तीसाठी छोटा सरप्राईज आनंद देईल. आरोग्यविषयक सूचना. मानसिक थकवा जाणवू शकतो. ध्यान, प्राणायाम करून ऊर्जा वाढवा. पचनसंस्थेची काळजी घ्या. हलका आहार घ्या. डोकेदुखी किंवा थकवा वाटल्यास तुळशीचा काढा उपयुक्त ठरेल. आजचा महत्त्वाचा संदेश. रात्री झोपण्यापूर्वी कुत्र्याला अन्न द्या. घराच्या प्रवेशद्वाराजवळ दिवा लावा. या उपायामुळे अडथळे दूर होतील, नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल, संधींचे दरवाजे उघडतील. महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी कुंभ राशीच्या जातकांसाठी केलेले हे उपाय, विशेषतः कुत्र्याला खाऊ घालणे, तुमच्या जीवनात अविश्वसनीय बदल घडवून आणू शकते. आडव्या अडथळ्यांचे निवारण, आर्थिक उन्नती, मानसिक शांती आणि सर्व क्षेत्रांत यश प्राप्त करण्यासाठी आजचा दिवस सुवर्णसंधी आहे. हर हर महादेव. शिवकृपेने तुमचे आयुष्य समृद्ध व आनंदमय होवो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींना आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.